कारगिल युद्धाची युद्धभूमी द्रास येथे भारतीय सैन्य दलाच्या शौर्याची ओळख पुढील पिढ्यांना व्हावी यासाठी सरहद्द संस्थेच्या पुढाकारानं तयार करण्यात येत असलेल्या लेझर शोच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनानं तीन कोटीचा निधी देण्याचं शिंदे यांनी गतवर्षी जाहीर केलं होतं. यंदा कारगिलच्या विजयोत्सवात सहभागी होण्यासाठी ते गेले असता आपण दिलेला शब्द पाळत त्यांनी हा तीन कोटींचा निधी भारतीय सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलाय. कारगिल युद्धाला सव्वीस वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं भारतीय सैन्य दल सरहद संस्था पुणे तसंच आरहम फाउंडेशनच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेल्या सरहद्द शौर्यथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी झेंडा दाखवून उद्घाटन केलं. यावेळी भारतीय सैन्य दलातील प्रमुख अधिकारी सरहद्द संस्थेचे संजय नहार आणि इतर अधिकारीही उपस्थित होते. कारगिलच्या युद्धात भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानला पराभवाची धूळ चारत आपल्या मायभूमीचं रक्षण केलं. भारतीय सैन्य दलाचं शौर्य, धाडस आणि बलिदान यांना सलाम करण्यासाठी या शौर्यथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे समुद्र सपाटीपासून दहा हजार आठशे फूट उंचीवर ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत देशभरातील तीन हजार धावपटू सहभागी झाले होते. यातील पहिली एकवीस पूर्णांक सत्त्याण्णव किलोमीटरच्या सर्वात आव्हानात्मक दौडीला म्हणजेच ऑपरेशन विजय दौड असं नाव देण्यात आलं होतं. ही दौड कारगिल वॉर मेमोरियल पासून सुरू होऊन वळसा घालून पुन्हा तिथेच येऊन तिची सांगता करण्यात आली. तर दहा किलोमीटर लांबीची दुसरी दौड ही टोलीलिंग दौड म्हणून ओळखली गेली. तर तिसरी दौड ही पाच किलोमीटर लांबीची टायगर हिल दौड म्हणून ओळखली गेली. तर चौथी आणि शेवटची म्हणजे तीन किलोमीटर लांबीची फ्युचर हिरोज दौड या नावानं ओळखली गेली. या सर्व स्पर्धेत विजयी ठरलेल्या स्पर्धकांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी स्पर्धेबद्दल बोलताना एकनाथ शिंदे यांनी या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांच्या मनात देशभक्तीची भावना निर्माण करणं आणि कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या हुतात्म्यांचं स्मरण करणं हाच उद्देश असल्याचं सांगितलं. तसंच या स्पर्धेचं यशस्वी आयोजन आयोजक संस्थेचेही आभार मानले. या उद्घाटन सोहळ्यानंतर शिंदे यांनी कारगिल येथील ऑपरेशन विजयमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन त्यांना मानवंदना दिली. तसंच कारगिल येथील युद्ध संग्रहालयाला भेट देऊन त्याचीही पाहणी केली. द्रास येथील लष्करी तळावर लेझर शोच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं देण्यात येणारा तीन कोटींचा धनादेश लष्कराचे corps lieutenant commander Hitesh Bhalla यांच्याकडे शिंदे यांनी सुपूर्द केला. गतवर्षी मुख्यमंत्री असताना आपण कारगिलला आलो असता या लेझर शोसाठी निधी देण्याचं आपण मान्य केलं होतं, त्यानुसार आपण दिलेला शब्द पाळल्याचं शिंदे यांनी यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
अबू आझमी ही महाराष्ट्राला लागलेली कीड असून कायम प्रक्षोभक वक्तव्य करून महाराष्ट्रातील वातावरण खराब करण्याचं काम करत असल्यानं सरकारनं त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. आषाढी वारीला आठशे वर्षाची परंपरा आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक ओळख आहे. संत श्रेष्ठ महा ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीवरून पालखी निघत असते. संत तुकारामच्या देहू येथूनही पालखी निघते. लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. त्यावेळी मुस्लिम समाजाचे अनेक बांधवही या वारीत सहभागी होतात आणि वारकऱ्यांना सेवा देतात. याची आठवणही आनंद परांजपे यांनी अबू आझमी यांना करून दिली आहे. कायम हिंदू मुस्लिम राजकारण करून अबू आझमी प्रक्षोभक वक्तव्य करत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई सरकारनं करावी असं पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना परांजपे यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे, त्यामुळे मराठी भाषेचं कुठेही नुकसान होईल अशा प्रकारचा निर्णय महायुतीचं सरकार कधीही घेणार नाही अशा शब्दात एका प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी भूमिका स्पष्ट केली. मराठी भाषा महाराष्ट्राची आहे. अभिजात भाषेचा दर्जा हा लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय, हे देखील विसरता कामा नये. राज्य सरकार मराठी भाषेविषयी संवेदनशील आहे असंही परांजपे यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेल्या वारकऱ्यांच्या दिंड्या मार्गस्थ झाल्या आहेत, परंतु सगळ्यांना काही दिंडीत चालणं जमत नाही. अशा भक्तांसाठी लालपरीनं पंढरीला जाण्यासाठी सोय केली आहे. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी एस टी महामंडळाच्या ठाणे विभागातील सर्व आगारातून दोन जुलैपासून जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. तसंच सहा ते तेरा जुलै दरम्यान पंढरपूर येथून भाविकांसाठी परतीच्या वाहतुकीची सोय करण्यात आली आहे.
ठाणे विभागातील ठाणे बसस्थानक, भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली, वाडा, शहापूर, बोरिवली येथून दोन जुलैपासून पंढरपूरसाठी बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यासाठी वैयक्तिक आणि समूह पद्धतीनं आरक्षणाची सोय महामंडळानं केली आहे. पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिला सन्मान योजनांचा लाभही संबंधित प्रवाशांना या सेवेत घेता येणार आहे. ठाणे जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या सर्व पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या मालमत्तांचं सर्वेक्षण आणि त्याची डिजिटल नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील सुमारे नऊ हजार चारशे सत्याहत्तर मालमत्तांचं सर्वेक्षण होणार आहे. या नोंदी ऑनलाईन प्रणालीमध्ये अपलोड केल्यानंतर ग्रामपंचायतींना एका क्लिकवर मालमत्तांची माहिती मिळणार आहे. शहरांप्रमाणेच आता ग्रामपंचायत हद्दींमध्येही मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू झाली आहेत. अनेक वेळेला इमारती बांधताना शासकीय भूखंडावर अतिक्रमण केलं जात असल्याचं निदर्शनास आले. मात्र आता या प्रवृत्तींना आळा बसणार आहे. जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायतींकडील इमारती, त्याभोवतालची मोकळी जागा, खुले भूखंड, इमारतींना विना असलेल्या जमिनी आणि जंगम मालमत्तांचं सर्वेक्षण करून ऑनलाईन मालमत्ता नोंद प्रणाली तयार केली आहे. ही माहिती अद्ययावत करताना नऊ हजार चारशे सत्याहत्तर मालमत्तांची डिजिटल नोंद करण्यात आली आहे. संपत्ती व्यवस्थापन मालमत्तांची डिजिटल नोंदणी झाल्यानंतर या माध्यमातून प्रत्येक मालमत्तेची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. हे संकेतस्थळ ग्रामपंचायतींसाठी संपत्ती व्यवस्थापनाचं पारदर्शक आणि युनिक साधन ठरणार आहे. या उपक्रमामुळे ग्रामस्थ, ग्रामपंचायती आणि प्रशासन यांच्यात समन्वय आणि पारदर्शक कार्यपद्धती निर्माण होईल. ही डिजिटल प्रणाली केवळ मालमत्ता नोंदींसाठीच नव्हे तर मालमत्तेचं संरक्षण, नियोजन, सुविधा उपलब्धता, देखभाल आणि उत्पन्न वाढ यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी ठरेल असा विश्वास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी व्यक्त केलाय. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरता मर्यादित न राहता मुलुंड, घाटकोपर, दादर, बदलापूर, दिवा, डोंबिवली, कल्याण, पनवेल आणि खोपोलीपर्यंत याची ख्याती पोहोचली आहे. या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचं निरसन होत असल्यानं दर सोमवारी आणि शुक्रवारी मोठ्या संख्येनं नागरिक आपल्या समस्या, अडचणी आणि गाऱ्हाणी घेऊन आमदार संजय केळकर यांना भेटण्यासाठी येत आहेत. आज झालेल्या या उपक्रमातही शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आमदार केळकर यांच्या समोर मांडल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं मेट्रो कारशेड, शाळा कॉलेज ॲडमिशन, झोपडपट्टी पुनर्विकास, संबंधित फसवणूक असो असे अनेक विविध विषय आमदार संजय केळकर यांच्या समोर मांडण्यात आले. त्यातील काही विषय केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवले.
जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा आहे. या उपक्रमात आलेल्या नागरिकांचं समाधान हाच आपल्यासाठी आनंदाचा क्षण असतो. त्यांच्या आलेल्या तक्रारी, निवेदनांवर आमच्याकडून पाठपुरावा होऊन त्या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आपल्याकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये विकासकांनी फसवणूक केलेल्या तक्रारी अनेक आहेत आणि अजूनही येत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून वेळीच जर त्या त्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर नागरिकांची फसवणूक होणार नाही. या फसवणूक झालेल्या नागरिकांशी, कुटुंबियांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत. त्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. यावेळी खोपट कार्यालयात माजी उपमहापौर सुभाष काळे तसंच इतर पदाधिकारी, मान्यवरही उपस्थित होते.
भेटीला आलं तर काय सांगाल?
नाही, दर सोमवार शुक्रवार या ठिकाणी विविध विषय घेऊन नागरिक येतात. मग मेट्रो कारशेडचे विषय असतील, ॲडमिशनचे असतील, पुनर्विकासाच्या संबंधी झालेली फसवणूक असेल, असे विविध अंगी विषय जे आहेत ते या ठिकाणी हक्काने घेऊन येतात आणि आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो.
सर, मेट्रोचा जो कारशेडचा विषय आहे तो अतिशय गहन आहे, त्यातील नागरिकांचा त्याला विरोध आहे. तर कसं फक्त या संदर्भात आपण मध्यस्थी करतो आहोत?
मोघरपाडा हा जो भाग आहे या भागामधले जे शेतकरी आहेत त्यांचा विरोध डेव्हलपमेंटला नाही, परंतु त्यांच्याकडे जी त्या ठिकाणी ते वर्षानुवर्षे शेती करतायत तर त्याचं त्यांना काय परतावा देणार, काय मोबदला देणार, याच्याकरता ही शेतकरी जे आहेत ते त्रस्त आहेत. आत्ताच चार दिवसापूर्वी माझ्याकडे अडीचशे तीनशे महिला पुरुष सगळे शेतकरी भूमिपुत्र जे आहेत यांनी माझ्याकडे धाव घेतली होती आणि त्यांनी त्यांचं जे दुखणं आहे, त्यांची जी मागणी आहे, त्यांनी सांगितलं की आम्हाला कारशेड नको असं आमचं माझी.